नमस्कार, मी गिरिजा बुडके, क्राईम डायरी न्यूज चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
रुकडी रेल्वे पुलाजवळ युवकाचा मृतदेह आढळला, परिसरात खळबळ. रुकडी रेल्वे ब्रिजजवळ चिखलामध्ये एका युवकाचा मृतदेह आढळून आल्याने परिसरात खळबळ उडाली. ही घटना आज अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सकाळच्या सुमारास दहा वाजता उघडकीस आली. मिळालेल्या माहितीनुसार हातकणंगले पोलिसांनी घटनास्थळी पंचनामा करून मृतदेह पुढील तपासासाठी सरकारी रुग्णालयात हलवला. प्राथमिक माहितीनुसार सदर युवक सुमारे साठ ते सत्तर फूट उंचीवरून खाली पडल्याने गंभीर दुखापत होऊन मृत्यू झाल्याचा अंदाज आहे. पुढील वैद्यकीय तपासणीत उंचावरून पडल्याने झालेल्या जखमेमुळे मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाले आहे. मृत व्यक्ती हा सोलापूर जिल्ह्यातील असून तो पुणे ते कोल्हापूर या रेल्वे प्रवासात होता, अशी माहिती पोलीस सूत्रांनी दिली आहे. हातकणंगले पोलीस या प्रकरणाचा अधिक तपास करत आहेत.
Crime Dairy News, गुन्ह्याचा मागोवा, सत्याचा शोध, प्रत्येक क्षण, प्रत्येक दिवस.